पालकमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमात शरद पवार गटाचे आमदार क्षीरसागर यांनी उपस्थिती दर्शवल्याने राजकीय चर्चेला उधाण आले आहे. स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे यांनी सामाजिक न्याय भवन येथे आज पंधरा ऑगस्ट रोजी शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान या ठिकाणी रानभाजी महोत्सव या कार्यक्रम उद्घाटन सोहळ्यास उपस्थिती दर्शवली. या दरम्यान पारंपरिक व पोषक अशा रानभाज्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि स्थानिक शेतकरी स्वयंसहायता गटांना प्रोत्साहन देण्यासाठी हा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात एक वेगळे दृश्य पाहायला मिळाले. अजित पवारांसह शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर एकाच मंचावर बसले होते. यामुळे अलीकडील राज्यातील राजकीय घडामोडींमध्ये दोन्ही गटामध्ये निर्माण झालेल्या ताणातणावाच्या पार्श्वभूमीवर हे चित्र विशेष महत्त्वाचे ठरले आहे. त्यामुळे जिल्ह्यात सध्या राज्यभरात व उपस्थितीवरून राजकीय चर्चेंना उधाण आले आहे. या कार्यक्रमादरम्यान अजित पवार यांना बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या सातत्याने प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तर रानभाजी महोत्सव सारख्या उपक्रमामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असे देखील मत व्यक्त केले. यावेळी संदीप क्षीरसागर यांनी त्या ठिकाणी देखील उपस्थिती दर्शवली. अजित पवारांच्या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थिती दर्शवल्याने पुन्हा राजकीय चर्चेला आता उधाण आले आहे.
तसेच उपस्थित श्री विजयसिंह पंडित साहेब, गेवराई विधानसभेचे सदस्य यांचा सन्मान करण्यासाठी वेळ वेळ न घेता आपण डायरेक्ट बीड जिल्ह्यामध्ये ज्यांनी उल्लेखनीय प्रशासकीय काम केलेलं आहे अशा मान्यवरांचा स्वागत आपण सुरू करतो आहोत. आहे जो अल्पवयीन मुलगा शिकण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी ठेवला होता, नातेवाईकाकडे ठेवला होता आणि तो रागाच्या भरात घर सोडून निघून गेला. त्याची एक मिसिंग दाखल होती आणि अपहरणाचा त्याचा गुन्हा दाखल होता. अल्पवयीन असल्यामुळे आई वडिलांना राग येईल म्हणून तो आई वडिलांची भावनिक गोष्ट होती आणि सहा सात वर्षापासून तो मुलगा आई वडिलांकडे येत नव्हता. परंतु ते भावनिक उकल करण्यासाठी बीड पोलीस यशस्वी झाले आणि त्याबद्दल श्रीमती पल्लवी जाधव मॅडम, श्री श्रीराम रामदास खटावकर पकडता एक सामाजिक बांधिलकी हा भावनिक क्षण बीड पोलिसांच्या वतीने टेक्निकल अनालिसिस करण्याचे काम पोलीस हवालदार आसिफ शेख आणि अश्विन सुरोसे हे सुद्धा करत असतात. अधिकारी म्हणून काम करत असलेले लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट कार्य करणारे आणि मराठा कुणबी प्रमाणपत्र प्रमाणपत्र देणारे शिवकुमारजी स्वामी निवासी उपजिल्हाधिकारी बीड यांचा सुद्धा सन्मान संपन्न होतो आहे. त्यांच्या समवेत श्री सचिनजी देशपांडे, नायब तहसीलदार तहसील कार्यालय अंबाजोगाई पांडे, नायब तहसीलदार तहसील कार्यालय अंबाजोगाई.
श्री सलीम शेख, ग्राम महसूल, श्री संघर्ष कुमार ओवे, ग्राम महसूल अधिकारी किट्टी केल्या गेल्या त्या श्रीमती शेख मन्नाबी मुजफ्फर पटेल, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय नांदूर हवेली यांचा सन्मान संपन्न होतो आहे. एक नावलौकिक, एक बीड जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचं नावलौकिक ज्यांनी मिळवलेलं आहे, केंद्राचा पुरस्कार ज्यांनी प्राप्त केलेला आहे, आपल्या बीडच्या त्या सहभागी झाला होता आणि त्याची उंची पाहून साहेबांनी सुद्धा त्याचं कौतुक केलेलं आहे. हा व्हॉलीबॉलचा खेळाडू आहे, सात फूट उंची. महेंद्र मधुकर गर्जे यांचे नातेवाईक श्रीमती.